आपल्या आजूबाजूच्या परिसरात भरपूर काही बघण्यासारख्या गोष्टी असतात, पण आपल्याला माहितीच नसतात. चल मेरे शेर. अरे बाबा, पूर्ण रस्ता चुकलो यार.
तर सर्वजण अचंबित होऊन आम्हाला विचारायला लागले, सागरगड किल्ला, सागरगड किल्ला कुठे आहे, कुठे गेलेले तुम्ही? आपण जर अलिबागमध्ये राहून आपल्याला जर अलिबागच्या सागरगड किल्ला माहिती नाही, तर याच्यासाठी आम्ही एक प्रयत्न सुरू
आम्हाला काय सापडलंय. आणि इकडे येत आहे तर पाण्याच्या बॉटल भरून घेऊन येत आहे, तर जाताना तशाच रिकाम्या घेऊन जा. चल थांबव इथं.
इथं खंडाला गावातून आपण आतमध्ये आलोय आणि असा रोड लागतो आपल्याला, सरळ 3-4 किलोमीटर जायचा.
हा बघा, आम्ही इथून गेलो होतो या ऑफ रोडने, पण इकडून जाऊ नका, कारण का आम्हाला माहिती नव्हतं का हा रोड चालू आहे. बघा, हा रोड चालू झाला आहे, काम सुद्धा चालू आहे. इकडून जा, डायरेक्ट त्या गावापर्यंत पोचाल तुम्ही. 9:30 वाजलेत आणि आम्ही अलिबाग शिवाजी महाराज चौकातून आलो आता सागरगडावरती. अलिबागमधून आलो त्याचं कारण असं आहे, सकाळी अभिषेक झालेला आहे आणि संध्याकाळी सोहळा होणार आहे सर्व, म्हणजे ढोल ताशा, फटाक्यांची आतिषबाजी वगैरे सर्व संध्याकाळी होणार आहे. तर ते पण तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवीन. पण आता माझ्या मित्रांनी ध्रुवने मला घेऊन आला आहे तो सागरगडावर. तो बोलते आपण एकदा सागरगडावर जाऊया, मस्त बघण्यासारखा गड आहे, चला जाऊया. 9:40ला सुरू केला ट्रेकिंग. सर्व दाखवते. इथं यायला अलिबागपासून 15 मिनिटावर आहे. गड नाही हा गाव, खंडाला गाव. खंडाला गावापासून आतमध्ये थोडा ऑफ रोड आहे, रस्ता तुम्हाला समोर दिसत असेल. आणि आता ट्रेकिंग चालू केलं आहे. रस्ता थोडा खराब आहे. आईला दमलो मी. डायरेक्ट असा उभा रस्ता आहे बघा, डायरेक्ट उभा रस्ता आहे. आणि मला असं वाटतंय इकडे जास्त कोण येत नाही ना ध्रुव, पावसाळ्यात जास्त येते. आणि इकडे मोठा धबधबा पण आहे पावसाळ्यात, तो पण आपण एक्सप्लोर करू. एवढ्या लगेच जमा लागलो तो फायदा काय. सिद्धेश्वर धबधबा या गडाच्या बाजूलाच आहे, तो आपण येणारे पावसाळ्यात एक्सप्लोर करायला नक्की येऊ. ध्रुव बोलते तुला कॉल करीन मी, आपण येऊ. चला आपण आता गडावरती जाऊया. पायऱ्या आहेत थोड्या थोड्या बघा.
थोडा वरती आल्यानंतर बघा प्रॉपर तुम्हाला पायऱ्या दिसतात, पण डायरेक्ट असा उंच आहे रे, तो थोडा जमाला होते, पण प्रॉपर पायऱ्या वगैरे आहेत. खंडाला गावातून एंट्री मारली ना का विचरत विचरत आलात तरी हा गडाचा रस्ता तुम्हाला असे दाखवतील. थोडासा ऑफरोड पण आहे. तर चला, हा आहे सिद्धेश्वर धबधबा जो मी म्हणालो होतो. बघा पावसाळ्यामध्ये इथे जन्नतच असेल. आपल्या आजूबाजूच्या परिसरात भरपूर काही बघण्यासारख्या गोष्टी असतात, पण आपल्याला माहितीच नसतात. आता इतके वर्ष आपण इकडं आहोत, देवकुंड वगैरेला जाऊन आलो आपण, पण एवढा सुंदर धबधबा इकडं असेल कधी वाटलं पण नव्हता. फिरत राहिलो या गोष्टी सर्व समजतात. सागरगड इतके वर्ष आपण इकडं आहोत, पण कधी सागरगड आपल्याला कोणी सांगितलाच नाही आणि कधी म्हणजे समजण्यात आलाच नाही. तर आता तोच बघण्यासाठी आपण जाणार आहोत आणि पावसाळ्यात या धबधब्याला नक्की भेट देईन मी आणि तुमच्यापर्यंत ही सर्व नजारा दाखवेन 100%. तर चला आता गडावरती चढायला घेऊया. म्हणजे अर्धा तरी, अर्धा नाही आहे आता, फक्त 10 मिनटं झालीत. चला, ही बघा कोयली, चिंचच्या आकाराची कोयली असेल ना, ती आपण बघितलेली आहे, आपल्याकडे ती बघायला भेटते जास्त करून. इकडे बघा आपल्याला कसले कसल्या प्रकारची कोयली बघायला मिळाली. असा फुलाचा आकार आहे हा. आणि कोयलीची खाच कशी असते ती याला हात लावल्यावर समजेल. सध्या आपण नाही, आपल्या अंगात सध्या खाज नाही. चला, चल मेरे शेर, चलो. हा, थोडा वरती पोहोचल्यानंतर आपल्याला बघा श्री क्षेत्र सिद्धेश्वर देवस्थान मंदिर लागते. तिथं थोडा वेळ आराम करू आपण. काम चालू आहे देवलाचं. आणि गडाला दुसरा पण रस्ता आहे वाटतं, दोन रस्ते आहेत वाटतं गडाला. इकडं पण एक मंदिर आहे, आपण या मंदिरात आराम करू. का रे बाबा? याचे मुलं भुकत असेल. चला जाऊया, बसूया आतमध्ये. 11:30 वाजलेत आणि देवलामध्ये आराम करत होतो आम्ही. आराम केला, भरपूर आराम केला, बरोबर ना? आणि आता अर्धा आम्ही पल्ला कव्हर केलेला आहे. आणि बघा इथं गाडीचे टायरचे हे दिसतात, निशाण दिसतात. याचा अर्थ म्हणजे इथपर्यंत गाडी येते आणि तो रस्ता आम्हाला माहिती नव्हता. आणि आता आमची गाडी झाली एके साईडला, म्हणजे आम्हाला परत तेवढाच उतरावं लागलं. ठीक आहे, जाऊया.
जो मेन पल्ला होता, डिफिकल्ट पल्ला, तो आम्ही कव्हर केलेला आहे. आता असाच रोड आहे. आणि बघा एक आपल्याला गाव लागलं आहे. चालता चालता एवढे उंचावरती गाव आहे, पण बाईक वगैरे आलेत यार. ही बघ, म्हणजे इथपर्यंत आपण बाईक आणू शकलो असतो. हे गावाचं नाव काय आहे ते बघूया आपण. म्हणजे डायरेक्ट हे गावाचं नाव सर्च करा आणि डायरेक्ट इकडे या. हे बघा, बॉल बाहेर न जाण्यासाठी बॉलला दोरी बांधले. टाक बॉल. अरे बाबा, बॉल जाणारच नाही. <laughs> भारी काम आहे. काय नाव तुझा?
सिद्धेश.
सिद्धेश. तुझा? मनोज. आणि याचा? इंडिया.
सगळ्या देवांचं नाव येतो.
नाव काय?
विसलो.
मस्त नाव आहे. इथं दुकान आहे,
टू व्हीलर वगैरे इकडे ना, इकडून आला पायऱ्यांमागून, पायऱ्या,
इथं दुकान आहे बघा छोटूसा.
खंडाळ्याने आलो.
तोच रस्ता आहे.
तोच पुढं आणि डायरेक्ट वर यायचं.
हा, डायरेक्ट वरती यायचं आहे.
नाव काय का तुमचा आणि गावाचं नाव?
हेमंत पाटील. माची.
मग रस्ता इकडून यायला कुठल्या मार्ग कसा आहे?
हो, सिद्धेश्वर आपला खंडाळे मार्गेच आहे.
हा, मी पायऱ्या मार्गे आलो.
तुम्ही पायऱ्यां मार्ग आलात तसंच सरळ तिथून आंब्याचं झाड आहे, त्याच्या वरतून वरती असं यायचं आहे.
हा, अरे बाबा, सेम हो आमचा रस्ता आहे पण.
एकच रस्ता आहे, पण त्याला फाटा आहे.
हा, हे बघा लाल गुलाबजाम लहानपणी भरपूर खायचो. आणि त्या दिवशी कुठल्या तरी पिक्चरमध्ये की कुठल्या तरी सिरियलमध्ये काय कुठल्या तरी व्लॉगमध्ये मी बघितला पॅकेटचे पॅकेट. आता आपल्याकडे शक्यतो कमी मिळतात हे, तर आता इकडे भेटला आहे लाल गुलाबजाम. त्या दिवशीच बोललो घरातल्या, हे आपल्या इथं भेटतच नाही. आज अचानक भेटले बघा इथे येऊन. इथं चौथीपर्यंत शाळा आहे, नंतर मग खंडाळा गावात जायला लागते आणि गाडी इथपर्यंत येईल. आता इथून किती मिनिटं राहिलेत गडावर जायला?
एक तास जातो
एक तास लागतो गाड्यावर जायला. यो सांगते खालून एक तास लागतोय.
खालून तुम्हाला एक तास जायला.
काय रेडीच होऊन नाही आलोय. पाण्याची बॉटल पण एक बॉटल घेऊन आलो होतो, खायला नाही काय नाही. कालो घालेला एकाच्या डोल्यावरती, तर बसलेलो देवलामध्ये, माझ्याच डोल्यावरती कालो घालेला. <laughs> बसलो होतो देवलामध्ये एक तास, जवळजवळ अर्धा जास्त तास बसलो होतो. आणि आता आता खाल्लाय, बरं वाटतंय आता.
माची गावामध्ये आलो.
मस्त आमची खाण्यापिण्याची सोय केली साहेबांनी. आता आम्ही निघतोय, निघूया ना? चला. आपल्यासमोर आता हेमंत पाटील साहेब आहेत. आणि इथं कधी आलात तुम्ही गडावरती तर इथं खाण्यापिण्याची सोय होते, जेवणाची सुद्धा सोय होते ना. काय काय भेटतं आपल्या जेवणामध्ये इकडं?
हो, जेवण व्हेज नॉनव्हेज नाश्ता भेटतो.
सकाळचा नाश्ता भेटू शकते?
कांदा पोहे, वडापाव, जे सांगाल ते भेटेल तुम्हाला.
आणि आधी कळवायला लागते?
एक दिवस अगोदर कळवायला लागतो.
एक दिवस आधी कळवायला लागते. आणि जर सकाळी आयतार प्लॅन जसा आमचा झाला, आता समज आम्ही बोललो की आम्ही गड करून येतो, तुम्ही
तरी तसं होऊ शकतो. हो, तसं जेवण नाश्ता वगैरे तुम्हाला जेवण पाहिजे असेल तेवढ्या वेळात होऊ शकतं.
म्हणजे आम्ही तेवढ्या वेळेला तुम्ही ॲडजस्ट करू शकता ना? आलात तर नक्की काकांना भेट द्या, ठीक आहे.
हो.
तर चला, धन्यवाद काका.
हो.
चालतोय चालतोय आणि असं म्हणजे नेव्हिगेशन नाही आहे इकडं प्रॉपर, म्हणजे काय ॲरो वगैरे काय नाही दाखवलं आहे, फक्त म्हणजे पायांचे ठसे आहेत त्याच्या अंदाजावरून चाललोय. आणि मध्ये मध्ये असा गेलेला दिसला काय थोडं कन्फ्युजन होते फक्त. तर नेव्हिगेशन केलं पाहिजे. मेन म्हणजे इकडचे स्थानिक गावकरी आहेत त्यांनी हा पुढाकार घेतला पाहिजे, कारण का मी देवकुंडला गेलो होतो, सर्व मॅनेजमेंट देवकुंडच्या गाववाले करतात आणि त्याचे आता पार्किंगचे पैसे घेतात, चांगली गोष्ट आहे. नेव्हिगेशनला ते ब्रिज बांधला आहे, चांगली गोष्ट केलं आहे, सगळं इझी इझी करून दिलं आहे. असं भटकल नव्हता. तर इथं यो पण रस्ता आणि यो एक रस्ता, थोडा प्रॉब्लेम होतो आहे. ते नेव्हिगेशन वगैरे केलं आणि आता एवढे लांब फिरायला येते पब्लिक, 20-20 30-30 रुपये घेतले तरी हौशीन देतील, कारण का नेव्हिगेशन प्रॉपर होते. आणि हल्ली माहिती आहे पब्लिक एकदा कुठला स्पॉट समजला काय तुटून पडते. थोडा कन्फ्युजन होते. आपले शेट आले होते पण ते पावसाळ्यात आले होते, त्यांना तर रस्ता भेटत नाही, कारण का पावसाळ्यातला नेव्हिगेशन झाडाच्या वलना वगैरे वेगळ्या असतात, आताच्या वलना तर दिसतच नाही. बघू आता, जवळजवळ पूर्ण रस्ता भटकलोय आम्ही, भटकलेलो, पण ती मावशी आहे ना पाटी, तिने आम्हाला परत पाठी आणला. परत आम्ही आता जिथनं चालू केलं तिथनं परत सुरू केलंय, रिटर्न आलो. हो हो, धन्यवाद. ज्या पायवाटेने आम्ही चाललो होतो ना, ती पायवाट कुठं गावात उतरते ना, 3 वेळात उतरते, म्हणजे दुसऱ्या रस्ते गावात उतरलो असतो आम्ही. एवढी बेकार कंडिशन झाली असते आता परत आमची. ठीक आहे, टायमिंगवर मावशी भेटली म्हणून बरं झाला. चला, ही पायवाट आहे, तरी आपण ही बघितलेली बघ, पण तरी आपण या ही पायवाट ती मावशीच्याच पायाचे ठसे बघत बघत आम्ही पुढे गेलोय. <laughs> चला जाऊया. आता हाच लाल मातीचा रस्ता धरून चालायचा आहे. फायनली पोचलोय, पण तरी असा आट्टा मारून जायचा आपल्याला तिथं, तिकडे जायचं ना आपलं टोटल. चला जाऊया. आलेत भरपूर जण आहेत गडावर. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, मेन म्हणजे या कार्यक्रमासाठी येणार होतो आम्ही. हे बघा ढोल ताशा पथक, इथं सोला पण सुद्धा झाला, अभिषेक सोला. ते ढोल ताशा पथक आहेत बघा, ढोल घेऊन चालले खालती.
इथं बॅग घेऊन चढायला दमायला होते. ही लोक ढोल घेऊन वरती चढतात, मानले पाहिजे त्यांना. जय शिवराय मित्रांनो. ही बघा गडाची भिंत, तटबंदी. असती. हा तवगे कसला आहे, तवगे कसला वाटतंय. हा जबरदस्त. हे पण आपल्या सोबत आहेत. हे बघा मित्रांनो, मगाशी तुम्हाला दाखवली होती ती आपली किल्ल्याची भिंत. तिथून थोडी अशी वाट आहे, तिथून चढायचा विचार चालला आहे, कारण का याला तरी हाच रोड माहिती आहे. तर चलू जाऊया. थोडासा ठीक आहे, जा चढू शकतो मोबाईल ठेवून. पहिले याला चढताना बघूया आपण. येस, चलो. आम्हाला व्याघ्रमुखी कुंड भेटलाय. आजूबाजूची परिसरातली झाडं बघा तुम्ही आणि ते कुंडातली झाडं बघा, हिरवीगार दिसतात. त्याचं कारण त्याच्यात पाणी आहे. आणि याच्या अगोदर पण आम्हाला एक फुटलेला कुंड भेटलेला, त्याच्यात सुद्धा पाणी होता ना. म्हणजे विचार करा, एवढे वरती सुद्धा पाणी आहे. म्हणजे स्टोरेजला ते तसं बनवलेला महाराजांच्या काळात. अजूनपर्यंत या कोपऱ्यात तुम्हाला दिसत असेल पाणी. चला पुढे जाऊया. गडावर आलोय बघा होम, आणि इथं महादेवाचं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. महाराजांचा किल्ला आणि त्याच्यात महादेवाचं मंदिर नाही असं होऊच शकत नाही. दर्शन घेऊ आणि थोडा आराम करूया इथं, पाणी वगैरे पिऊ, नंतर मग ड्रोन शॉट बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा मित्रांनो, गोमुखी कुंड, एवढा पाणी आहे अजून, आणि अजून ते म्हणजे मुखातून पाणी येतोय बघा. कसं होऊ शकते ना सर्व एवढे उन्हाळ्यात. मुखातून पाणी घेतोय, बघूया थोडासा पिऊन बघू, कारण का त्याही ते शिवभक्ताही सांगितलंय काय पाणी पिऊ शकतो आणि पितोय. पहिले लोक अशीच पाणी प्यायची.
पिऊ शकतो. मस्त पाणी आहे. तो अजून घेते.
ठीक आहे, ठीक आहे,
हा? बॉटल भरूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा, दर्शन घेऊन झालं आमचा आणि इथं सर्व आपल्याला शिवभक्त भेटलेत. त्याने आपल्याला मस्त जेवायची व्यवस्था केलेली आहे. मला वाटतं 2-3 दिवसापासून आहेत ते सर्व. सर्व काय कितानी वगैरे घेऊन आलेत. ते 3-4 दिवस होते वाटतं. किती दिवस होते मित्रा?
4 तारखेला आलो आम्ही.
4 तारखेला आलेत. ठीक आहे, नंतर भेटतो सर्वांना मी इथं. सर्व जनरेटर वगैरे सर्व आहे इकडं. भेटतो सर्वांना नंतर. आता जेवूया. पाण्याच्या बॉटल वगैरे सर्व व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आता खुश ना?
खुश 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 खुश.
हा? जेवून घे. जय शिवराय मित्रांनो. आपल्या समोर आता सर्व शिवभक्त आहेत. तर त्यांना विचारूया ते किती दिवस गडावर आहेत आणि त्यांनी काय काय कार्य केलेले आहे 3-4 दिवस. तर आपल्यासमोर ओमी दादा आहे, बरोबर? ओम्या दादा, ओमकार दादा आहे. तर दादा, पहिले तर आपल्या मंडळाचं नाव सांग.
आमचं मंडळाचं नाव आहे राजमुद्रा प्रतिष्ठान अलिबाग.
हां.
आणि आम्ही गेल्या 5 वर्षापासून हा कार्यक्रम साजरा करतोय. याच्या आधी आम्ही सर्व हा जे आमचा परिवार आहे हा आम्ही रायगडावर जायचो. पण करोना काळामध्ये काय झालं की रायगड बंद केलं. त्यानंतर मग आम्हाला कार्यक्रमाला जायचंच होतं, तर काय करणार, तर याच्यासाठी आम्ही आपला सागरगडावर कार्यक्रम केला. तेव्हा आम्ही मोजून आठ लोक आलेलो फक्त, आणि तेव्हा निसर्ग वादळ पण झालेलं. तर त्याच्यानंतर मग आम्हाला असं आम्ही खाली गेलो, म्हणजे आपल्या गावा ठिकाणी गेलो आणि आम्ही बोललो की आम्ही अशा अशा ठिकाणी किल्ल्यावर, सागरगड किल्ल्यावर आम्ही असा असा प्रोग्राम केला. तर सर्वजण अचंबित होऊन आम्हाला विचारायला लागले, सागरगड किल्ला, सागरगड किल्ला कुठे आहे, कुठे गेलेले तुम्ही? आपण जर अलिबागमध्ये राहून आपल्याला जर अलिबागच्या सागरगड किल्ला माहिती नाही, तर याच्यासाठी आम्ही एक प्रयत्न सुरू केला की आपण आपल्या अलिबागची माहिती, अलिबागमधला जो इतिहास आहे हा जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला की आपण रायगड किल्ल्यावर जातो नक्कीच, सर्वांना ते श्रद्धास्थान आहे ते, पण आपला इतिहास पण आपल्या लोकांना समजला पाहिजे. यासाठी आम्ही सर्वांनी असं ठरवलं की आपण दरवर्षी किल्ले सागरगडलाच येऊन आपण आपला राज्याभिषेक सोहळा साजरा करावा.
राज्याभिषेक सोहळा कशा कशा प्रकारे साजरा केला तुम्ही?
पहिला तर आम्ही 8 जणच होतो, काय प्लॅनिंग वगैरे काही नव्हती. तर त्याच्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की पूजा करायची व्यवस्थित, ब्राह्मणाला बोलवून पूजा करायची, अभिषेक करायचा. जसं आपलं रायगडावर 7 नद्यांचं पाणी आणतो, तसं पण आपण आपल्या इथली जे कनकेश्वर, रामधरणेश्वर असे पवित्र स्थान आहेत, तिथले आपण शीतळादेवी अशी पवित्र ठिकाणची पाणी आणतो, 7 ठिकाणांचं पाणी आणतो आणि दुग्ध अभिषेक आणि त्या याने आपण अभिषेक करतो. त्यानंतर एक आपलं अलिबागमधलं फेमस असं कुलाबा ढोल पथक, त्यांचाही आम्हाला तेवढाच चांगला रिस्पॉन्स असतो, त्यांची हे असते, आम्हाला साथ असते. तर पहिल्या वर्षी नव्हतं, पण मागच्या 4 वर्ष ते आमच्यासोबत कंटिन्युअसली या कार्यक्रमात हिस्सा घेतात. आम्ही 4 वर्ष इथे ढोल चढवतो आणि दरवर्षी पूर्ण जेवढा आम्हाला सध्या आमची मॅनपॉवर आहे त्यामध्ये जेवढं पॉसिबल आहे तेवढं आम्ही करतो.
तेवढं तुम्ही करता.
पण आमचा विजन आहे की जेवढा लवकर वाढवता येईल कार्यक्रम तेवढा वाढवण्याचा प्रयत्न.
आता सध्या आपल्यासोबत किती शिवभक्त आहेत?
आता सध्या आमचा जो राजमुद्रा
टोटल म्हणजे कार्याला आपल्यासोबत आता गडावर होते जेवढे जण,
आज तरी पण या कार्यक्रमाला 200 माणसं आरामात जास्ती असतील, पण एक ॲव्हरेजली 200 माणसं आपण बोलू शकतो.
आणि ढोल वगैरे पण आणले होते. यांना सर्वांना मानले पाहिजे. आम्ही आधी बॅग घेऊन येताना आम्हाला दमाला झाला, तुम्ही ढोल वगैरे घेऊन, जनरेटर वगैरे घेऊन आले. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा 5वा वर्ष होता आपला, 6व्या वर्षाला मी तुमच्यासोबत एक दिवस आधीपासूनच येईन, तुमच्यासोबत राहणार मी पुढल्या वर्षी. ठीक आहे. आणि सुंदर माहिती दिली दादानी, धन्यवाद. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. हा, आणि आपण फायनली पोचलोय किल्ल्याच्या टोकावरती. याचे म्हणजे या एरियाचा किंवा आपण या भागाचा आपल्याला मला नाव नाही माहिती, पण जे काय ते भारी आहे. इथं एवढी स्पेस आहे माझ्यामध्ये, त्याच्या पुढे जायचं पण नाही मला. भारी वाटते एकदम इकडं, कारण का इथून गेलो का डायरेक्ट इथून डायरेक्ट <laughs> प्लेनमध्ये पण बशी बात नाही. म्हणून असे कधी पण आलेत, आता कसा हा किल्ला शक्यतो कोणाला माहिती नाही, आलेत इथं फोटो वगैरे काढायला जाता, रिस्क घ्यायची काय गरज नाही. फोटो येतील, फोटो कसे पण आपण एडिट वगैरे करू शकतो. स्वतःची काळजी घ्या. आणि इकडे येत आहे तर पाण्याच्या बॉटल भरून घेऊन येत आहे, तर जाताना तशाच रिकाम्या घेऊन जा. काचेच्या बाटल्या शक्यतो हाणू नका आणि हाणूच नका शक्यतो काचेच्या बाटल्या, बरोबर ना ध्रुव? आणि आम्ही बघा पॅकेट आणि डस्टबिन वगैरे आहेत, जिथं आपण होतो ना तिथे डस्टबिन वगैरे आहेत, तिथं टाका. ठीक आहे. तर स्वतःची काळजी घ्या, गड किल्ल्यांची पण काळजी आहे, घाण वगैरे करू नका, हेच मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला सर्व किल्ल्याचा व्ह्यू दाखवतोय. बालेकिल्ला हा वाला, इथं पण असं काहीतरी नक्षी दिसते बघा. आणि हे बघा सापडलेली तोफ सुद्धा इथं ठेवले त्यांनी मस्त पद्धतीने.
इकडं पण काहीतरी होतं बघा. आणि हा पूर्ण सर्कल मारला दगडांनी. काहीतरी तर 100% असणार. अंदाज पण नाही लावतायत काय काय असू शकते इकडं. आम्हाला काय सापडलंय फिरता फिरता, नंदी महाराज. काय बोलाल, कशा प्रकारे कोरला असेल, कोरीव काम मानला पाहिजे सर्वांना. हा मेन म्हणजे आपल्या महादेवाच्या मंदिरात नेऊन ठेवायला पाहिजे होता ना, पण तो आपल्याला हालाचा पण नाही, पूर्ण दगडायचा आहे तो.
सह्याद्री डोंगर रांगेत स्थित असलेला सागरगड खेडदुर्ग म्हणून ओळखला जातो. अलिबागच्या समुद्रकिनाऱ्यावर आणि धरमतर खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला. या किल्ल्याचे नाव सागरगड असले तरी समुद्रकिनाऱ्यापासून हा किल्ला 5 मैल दूर आहे. या किल्ल्याची उंची 1357 फूट आहे. या किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे. बहामनी सुलतानांच्या काळात बांधला गेलेला हा किल्ला इसवी सन 1660 रोजी शिवाजी महाराजांचे सरदार दारोजी यांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. इसवी सन 1665मध्ये शिवाजीराजांनी मोगलांबरोबर केलेल्या पुरंदरच्या तहात जे 23 किल्ले मोगलांना दिले त्यात सागरगडचा समावेश होता. आग्र्याहून सुटका झाल्यावर महाराजांनी 1670 ते 1672 या काळात सागरगड पुन्हा स्वराज्यात आणला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर माजलेल्या अंदाधुंदीत सागरगड सिद्दीने ताब्यात घेतला. पण कान्होजी आंग्रे, कुलाब्याचे भिवाजी गुजर, आरमार प्रमुख सिधोजी यांनी 1698 साली सिद्दीकडून किल्ला परत जिंकून घेतला. कान्होजी आंग्रे यांच्या मृत्यूनंतर सागरगडाचा ताबा येसाजीकडे गेला. येसाजी आणि मानाजी आंग्रे ह्या भावंडांच्या भांडणात पोर्तुगीजांनी मानाजीची बाजू घेतली. मानाजीने येसाजीचा पराभव केला आणि सागरगडाचा ताबा त्याच्याकडे आला. मानाजीने येसाजी याचा सागरगडावरून कडेलोट केला. इसवी सन 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
चला मित्रांनो, आता आम्ही सागरगड उतरायचा घेतलाय. वाजलेत 4:30 वाजून गेलेत. मस्त आराम वगैरे केला, जसे व्हिडिओ घ्यायचे होते तसे घेऊन झाले आमचा. आता निघालोय. इकडं म्हणजे या गडाबद्दल कोणाला माहितीच नाही आहे. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या आपल्या महाराजांच्या किल्ल्याबद्दल सर्वांना समजू दे. तर चला आता उतरायचा घेतला आहे. आपल्या किल्ल्यांची अशी अवस्था काय आहे ते तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, कारण का आपले मराठा कधी झुकले नाही कोणच्या समोर, किल्ले सोडून पळाले नाही. त्याच्यामुळं लढा लढा किंवा मरा असा असा विषय होता. त्याच्यामुळं आपले गड असे आहेत, म्हणजे बुरुज तुटलेले बघा, म्हणजे मला असं प्रॉपर शब्द येत नाही, महाराजांचा विषय आहे, मी जास्त काय बोलत नाही या बाबतीत, मी रिक्स अजिबात घेत नाही. जेवढा माहिती आहे म्हणजे जसे शब्द चांगले वापरता येतात तसा मी वापरत असतो. त्याच्यामुळं आपली गडांची अवस्था अशी आहे. तर होईल आता प्रत्येकजण म्हणजे आता तुम्ही ते मंडल बघितलात, काम करतोय, कार्य करतोय, सगळे असे मित्र मंडल मंडल प्रतिष्ठान मिळून सर्व करत आहेत आपले गड किल्ल्यांसाठी. तर थोड्याच वर्षात किंवा होईल काहीतरी, सरकार विरकार लक्ष देईल. फक्त मोठे मोठे गड नाही तर असे म्हणजे जे कोणाला माहिती नाही गडांबद्दल ते पण गड आपले चांगले असे झाले पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करू. तर हा व्लॉग नक्की शेअर करा. तर चला पोचलो आम्ही गडाच्या पायथ्याशी. 5:40 झालेत. 4:40ला आम्ही आमचा प्रवास सुरू केलेला होता गड उतरायला, आणि जिथं आम्ही गाडी पार्क केली होती तिकडेच आम्ही परतलोय. कसा आला?
मस्त झाला आपला ट्रेक.
मस्त उतरायला भेटला ना. दोन फक्त आम्ही ब्रेक घेतल्या, एक पाणी पिण्यासाठी आणि आपण ते काकांच्या दुकानात थांबलो होतो तिथं. तर खंडाला गावात आल्यात ना का दोन रस्ते येतात, तर हा मेन म्हणजे जामच लांब आहे, तो तुम्ही गावाला तिकडे विचारा आणि लेफ्ट मारा. आम्ही राईट मारल्या, तुम्ही लेफ्ट मारून आतमध्ये दोन्ही रस्ते गडाजवळच जातात, पण एक त्या गावापर्यंत गाडी जाते ना, गावापर्यंत गाडी जाते आणि इथं पायथ्याशीच ठेवायला लागते, मग तो तुमचा अर्धा पल्ला तरी कट होईल.
हो.
आणि जर तुम्हाला ट्रेकिंगचा म्हणजे आवड असेल ट्रेकिंग करायची तर यो इतना उत्तम आहे. आणि पावसाळ्यात येत आहे तर इथं तर तुम्हाला भारीच वाटणार, कारण का इथना तो धबधबा आहे ना तो येऊन असा इथून जातोय समोर. बघ इथं जाल वगैरे लावले. तर पावसाळ्यात पण येऊ आपण. तर हा व्लॉग आपण इथंच एंड करूया. कसा वाटला हा आमचा प्रयत्न नवीन होता, कारण का हा जास्त करून एक्सप्लोअर झालेला नाही गड आहे सागरगड, बरोबर ना. तर कसा वाटला प्रयत्न आमचा कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Jai Shivray.
Jai Shivray.